रायगड जिल्ह्यात शिंदे शिवसेनेने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. रायगड जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्याचा निर्धार नेते आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. अलिबाग तालुक्यातील आंबेपूर कुर्डूस गट क्रमांक एकतीस साठी पोयनाड येथे भरगच्च उपस्थितीत कार्यकर्ता संवाद मेळावा आणि आढावा बैठक झाली. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार म्हणून रसिका राजा केणी यांचे नाव जाहीर करून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन आमदार Mahendra Dalvi यांनी केले. मानसी दळवी आणि Rasika Keni या दोन रणरागिणी जिल्हा परिषदेत ठसा उमटवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. मेळाव्यात भाजप आणि शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार Mahendra Dalvi, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, माजी सभापती दिलीप भोईर आणि Rasika Keni यांची प्रमुख उपस्थिती होती. युवक, युवती, महिला आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती नोंदवली गेली. Mahendra Dalvi म्हणाले, Rasika Keni यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करूया. Rasika Keni म्हणाल्या, कार्यकर्त्यांच्या सहकार्याने विकासाचे नवे पाऊल उचलू. राजाभाई केणी म्हणाले, शिवसेना रायगडला मजबूत करेल. हा मेळावा निवडणूक रणनीतीला गती देईल. Samvidhan News, Raigad.
या मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प अनेक प्रकल्प येत होते. त्या प्रकल्पांना विरोध कोणी केला? त्या प्रकल्पाच्या जमिनी संपादित करण्यासाठी कोणी एजंटगिरी केली? त्या जमिनी संपादन केल्यानंतर त्या प्रकल्पाला कोणी विरोध केला? मग ती पटनी पॉवर प्लांट असू द्या, then then कोणीचा प्रकल्प असू द्या, सूर्या रोशनीचा प्रकल्प असू द्या, रुची सोयाचा प्रकल्प असू द्या किंवा स्टील इंडियाचा प्रकल्प असू द्या, नेटको कंपनी कोणी बंद पाडली? ज्या नेटको कंपनीवर सतीश धारप यांनी बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यावेळेला मोर्चा काढला होता. सतीश धारप यांनी तो मोर्चा काढल्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न कुठेतरी सुटेल असं त्यांना वाटलं होतं. त्या मोर्चामध्ये आज विभागातील सर्व तरुण पिढी सामील झाली होती. मग त्यावेळेला सतीश धारप यांच्यावर हल्ला करणारे कोण होते ते सुद्धा तुम्ही तपासून बघा. तुम्ही या जनतेचे होऊ शकत नाही. तुम्ही फक्त स्वतः स्वतःच्या फायद्यासाठी फक्त या जनतेला तुम्ही वेठीस दिलेला आहात. म्हणून या विभागातील जनता सुज्ञ आहे. शेठ, तुम्ही जो विकास निधी दिलेला आहात, प्रत्येक गावात दिलात, वाडी वस्तीवर दिलात, त्याचा पूर्णपणे उपयोग करून पूर्णपणे प्रत्येक गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये, मग त्या पाण्याच्या लाईनी असू द्या, रस्ते असू द्या, गटारे असू द्या, समाज मंदिराची कामं असू द्या, हे सर्व मग ते आमदार निधी असू द्या किंवा जिल्हा नियोजनचा फंड असू द्या, पंचवीस पंधराचा फंड असू द्या, या सर्व योजनेतून हा ही कामं प्रत्येक या मतदारसंघामध्ये झालेली आहेत. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा विकास, या खारेपाटाचा विकास होत आहे. महिला भगिनींसाठी लाडकी बहीण अशी योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे, त्याचा फायदा महिला भगिनींना होत आहे. या येणाऱ्या कालामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचा जो केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, शेठ या माझ्या महिला बचत गटाच्या भगिनी आहेत, यांच्यासाठी मंथली ज्या ज्या योजना असतील त्या योजना कशा मिळतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि तुम्ही ते करणारच आहेत. आज या इथल्या लोकांची अशी अवस्था झालेली आहे, आणल्याच्या घरात बाह्याची वरात अशी यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळं बाकी काही सांगण्याची काही गरज नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी संघटित होऊन या जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सर्वांनी आपण प्रामाणिक प्रयत्न करूया आणि शिवसेनेचा जिल्हा परिषद झेंडा फडकवून आपण विजयात सामील व्हावा होऊया. एवढे बोलून मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गेल्या आठ दिवसापासून आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या निवासस्थानी बैठक आयोजित केल्यानंतर, प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केल्यानंतर या विधानसभा मतदारसंघातील दहा जिल्हा परिषद मतदारसंघ, या दहाही जिल्हा परिषद मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सर्व नियोजन करून या दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आढावा बैठकीचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाला पहिल्यांदा थळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्य अशी सभा पार पडली. छोटू शेठ यांच्या मतदारसंघात आवास येथे मोठी सभा झाली आणि आता तिसरी आढावा बैठक आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होत आहे. मित्रांनो, या जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन चार दिवसामध्ये डिक्लेअर होणार आहेत आणि त्या निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर त्या त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाची उमेदवार यांना कसे निवडून आणायचे यासाठी आपण सर्व नियोजन आपण सर्व कार्यकर्त्यांना एकत्ररित्या घेऊन पक्षाचा उमेदवार निवडून कसा येईल यासाठी आपण प्लॅनिंग करत आहोत. या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाची, म्हणजे आता त्यावेळच्या शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती.
एकोणीसशे ब्याण्णवचा जर काल वगळता येथे पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाने राज्य केला. सत्त्याण्णव साली शेतकरी कामगार पक्षाच्या सुप्रिया पाटील इथे साडेआठ हजार मतांनी निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार दोन साली हा मतदारसंघ जयंत पाटलांनी आताच्या भारतीय जनताच्या जनता पार्टीच्या नेते मंडळीच्या ताब्यात दिला. जे काही लोक असे सांगतात की हा आमचा बालेकिल्ला, की बावनकुळेंनी माझी तिकीट फायनल केली, पण त्यांना माहित नाही की इथे आमचा त्रेपन्न खोली महेंद्र शेठ बसलेला आहे, त्याही सीट आमची डिक्लेअर केलेली आहे, हे लक्षात असू द्या. गेल्या दहा वर्ष ज्या ज्या परीने आम्ही ब्याण्णव सालापासून या विभागामध्ये त्यावेळच्या शेतकरी कामगार पक्षाच्या विरोधात माझ्या सर्वच गावातील तलावातील सर्व म्हणजे त्यावेळच्या काँग्रेस, नंतरच्या राष्ट्रवादी असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, त्या त्या परीने शेतकरी कामगार पक्षासाठी फाईट करत होते, शेका पक्षाच्या विरोधात फाईट करत होते. त्यानंतरचा आज गेल्या दोन वर्षापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आपण लीड लीड घेऊन दिला. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बत्तीसशे तीन हजार दोनशे मतांची लीड आमदार महेंद्र शेठ दळवी यांना आपण दिली. मित्रांनो, जे कोणी सांगतात की हा आमचा मतदारसंघ बालेकिल्ला आहे, बालेकिल्ला होता, परंतु मी त्याला मला माझं त्यांना सांगणं आहे की तो बालेकिल्ला शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांचा बालेकिल्ला होता. कारण जयंत पाटलाच्या जीवावर तुम्ही या ग्रामपंचायत सदस्य झालात, जयंत पाटलाच्या जीवावर तुम्ही पंचायत समिती सदस्य झालात, जयंत पाटलाच्या जीवावर तुम्ही सभापती झालात, जिल्हा परिषद अध्यक्ष झालात, अर्थ बांधकाम सभापती झालात आणि आमदार सुद्धा झालात. ते जयंत पाटलाच्या पुण्यावर तुम्ही झालेला आहात. त्यामुळे तुम्ही हा बालेकिल्ला आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघ आमचा आहे हा सांगण्याचा तुमचा अधिकार नाही. कारण तुम्ही सख्या मामाचे होऊ शकत नाही, सख्या भावाचे होऊ शकत नाही, सख्या मामा सख्या मामा सासऱ्याचे होऊ शकत नाही, तर तुम्ही सामान्य जनतेचे काय होणार?
आज माझं या मतदारसंघातील सर्व जनतेला आव्हान आहे, कारण आजपर्यंत हा मतदारसंघ काय कोणाच्या जागीरदारी नाही की हा मतदारसंघ आमचाच आहे, आम्हीच लढवणार, आमची सिटिंग सीट आहे. या जनतेने आता सर्व दाखवून दिलेलं आहे आणि दाखवणार आहे. फक्त निवडणुकी.
घरघंट्यांचं वाटप बचत गटाच्या माध्यमातून मी सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवणार आहे. जेव्हा बचत गटाचं नेतृत्व करत असतो तेव्हा एखादी ती बचत गटासाठी एखादी जागा उपलब्ध करून द्यायला लागते, पण ती जागा उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा त्याचं भाडं तत्वावर लोक घेतात, त्यांच्याकडून भाडं घेतात. पण मी आज बचत गटाच्या माध्यमातून, ग्राम संघाच्या माध्यमातून सीएमटीसी केंद्र माझ्या कुसुंबळे पंचायतमध्ये काचवी शाळेत उभारणार आहे आणि त्याचा फायदा सगळ्या महिलांना कसा होईल हे बघणार आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त फायदा माझ्या महिलांनाच होईल हे मी नक्कीच सांगणार आहे. आता आपण मला असं वाटते कुसुंबळे ग्रामपंचायतचं विजन बघितला, ती कुसुंबळे ग्रामपंचायतचं विजन बाकी सगळ्या नऊ ग्रामपंचायतमध्ये करायचं आहे आणि ते करणार हा राजा केणींचा शब्द आहे आणि राजा केणींचा शब्द म्हणजे तो पूर्ण करणार म्हणजे करणारच. आणि ज्या प्रकारे आपण ही कामं करत असतो तेव्हा ज्या ताडवागळेसारख्या चाळीस वर्ष ताडवागळेसारख्या ग्रामीण भागात चाळीस वर्ष पाण्याची सुविधा नव्हती, तिथे आपण पाण्याची सुविधा दिली. प्लस आपण एम I D सीचं पाणी चाळीस वर्षानंतर ताडवागळे पंचायतमध्ये दिलेलं आहे. त्याच प्रकारे बाकीच्या सुद्धा सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये एम I D सीचा पाण्याचा पुरवठा आपण ह्या माध्यमातून करणार आहोत. ती योजना सुरू झालेली आहे आणि ती आम्ही चालू ठेवणार आहोत. जेव्हा कसं असतं, पहिला आमचा आमदार नव्हता, त्याच्यामुळे काय व्हायचं की आम्हाला पोलीस स्टेशनला गेल्यावर पण असं थरथर घाबरायला लागायचं, तिकडून फोन आले की आम्हाला आपलं पाठी यायला लागायचं. पण आमचे दमदार आमदार जो जेव्हापासून निवडून गेले तेव्हा आम्ही कशालाच घाबरत नाही आणि कोणालाच घाबरत नाही. शेठने पण असा विचार केला असेल की मानसी तर निवडून येणारच आहे, पण तिच्यासोबत जर रसिका गेली तर जिल्हा परिषद मध्ये काय होईल, त्या अधिकाऱ्यांचं काय होईल, हा प्रश्न नक्कीच शेठच्या मनात पडला असेल. पण विरोधकांना भीती राहू दे, अधिकाऱ्यांना भीती राहू दे, चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न महिलांच्या माध्यमातून आम्ही नक्की करू आणि जिल्हा परिषदवर भगवा नक्कीच फडकवू, एवढेच सांगेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठकीसाठी ज्यांचं आता मार्गदर्शन आपण ऐकलं ते शिवसेनेचे नेते आदरणीय दिलीप भोईर. खरं तर अनेक दिवस अनेकांच्या मनात अनेक शंका होत्या की नव्याने झालेल्या या आंबेपूर मतदारसंघामध्ये, म्हणजे जुना कुर्डुस मतदारसंघामध्ये युती होणार, महायुती होणार की आपण एकला चलोची भूमिका जाणार, पण एकंदर आत्ताचं महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, जे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चित्र उभं राहिलंय ते सर्वसामान्य लोकांना विचार करण्यासाठी निश्चित आहे. आणि त्याच्या अगोदर झालेल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आघाडी युती, मग आघाडीतले काही पक्ष युतीमध्ये, युतीतले काही आघाडीमध्ये, असं जे काही सगळं चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहिलं आणि त्याच्यामुळे जे सत्य आहे ते खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती, पण खरं तर या रायगड जिल्ह्यामध्ये आंधळे, बहिरे आणि मुक्यांचंच सगळं एकंदर समीकरण दिसतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पलीकडे जाऊन या मतदारसंघावरती शिवसेनेची ताकद शंभर टक्के आहे. आज छोटमशेठ आल्यामुळे ती दुप्पट वाढली आहे. तर मगाशी सांगितलं तेहतीस हजार पाचशे मतं छोटम शेठला विधानसभेला आपल्या विरोधात जनतेने विधानसभा मतदारसंघातल्या दहा जिल्हा परिषदच्या गटामध्ये आपण प्रत्येक गटावाईज आपण आज या ठिकाणी आढावा बैठक घेतो. आता कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेणं घेणं आणि येणाऱ्या निवडणुकीची रणनीती ठरवणं या संदर्भातली चर्चा म्हणजे आढावा बैठक. वरी वर आमचे पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद गटाची आपण आढावा बैठक घेतो. आणि आपण बघितलं की सगळ्यांचे विचार ऐकून घेऊन मग त्यांना त्या पद्धतीने उत्तर देऊन समस्येचं निराकरण करणं हे आपलं कामच आहे.
सर, महायु महायुतीबद्दल तोडगा या ठिकाणी निघाला काय? महायुतीबद्दल काय, कशा पद्धतीने पुढची रणनीती असेल?
म्हणजे महायुतीची आता प्रश्न असा आहे की महायुती सरकार आहे, त्याच्यामुळे ही ती चर्चा पुढे होत राहणार. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं महानगरपालिकेच्या निवडणुका एंड होतील आणि जिल्हा परिषद घोषणा होईल त्यावेळेला खरं जिल्हा स्तरावरती त्या संदर्भात चर्चा नक्की होईल, सीट शेअरिंग होईल, याची आम्ही नक्की चर्चेमध्ये सहभाग देऊ. आता आम्ही आमच्या पक्षाची ताकद प्रत्येक मतदारसंघाची कामास्वरूपात आम्ही तयार केलेली आहे, पदाधिकारी स्वरूपात तिचा आढावा घेणं आणि कार्यकर्त्याला मॉरल देणं, उभारी देणं आणि विशेषतः इच्छुक उमेदवार जे आहेत, जसं आरक्षण पडलंय, जसं आता आम्ही रसिकाताईंना आंबेपूर मतदारसंघाची उमेदवार निश्चित केली, तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे आणि त्याच्यामुळे आमचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे पक्षाचा, हे विचारधारा घेऊन आम्ही डिक्लेअर केले.
पण तुम्ही आता बोलताना सांगितलं की दहाच्या दहा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती आम्ही लढवणार आहोत या विधानसभा मतदारसंघात.
नाही, आता असं आहे की आमच्याशी जर कोण चर्चा करायला येत नसेल तर शेवटी आमची ताकद त्या मतदारसंघावर उभी करणं आमचं पक्षाचं कामच आहे. ते मग तीन मतदारसंघाच्या आढावा बैठक झाल्या, थळ झाली, आवाज झाली आणि आता आंबेपूरची आहे, उद्या चौलची आहे. ही सगळी चर्चा प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईज केली जाईल. अर्थात असं आहे की आमच्या पक्षाची ताकद सगळ्यात मतदारसंघात आहे. लोकांनी मला दुसऱ्यांदा आमदार केलंय आणि सरकारमध्ये असल्यामुळे या सगळी भूमिका बजावत असताना लोकांना बरोबर घेऊन जाणं हे आमचं कामच आहे.
सर, जिल्ह्यामध्ये
आपण पाहिलं तर एवढ्या दिवसापासून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करत होता, मात्र आताच्या निवडणुकीला तुम्ही जी भूमिका घेतलेली राष्ट्रवादीच्या विरोधात, तीच काहीशी भूमिका आता भाजपने देखील घेतलेली आहे. रवींद्र चव्हाण असे म्हणाले की महायुतीत राष्ट्रवादीला घेऊन पश्चाताप झाला, या भूमिकेवर कसं पाहता?
खरं आहे, परत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाचं जे स्टेटमेंट होतं की हे सगळं करून मी ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांच्या बाजूला बसलो, आता कोणाचा सन्मान आणि कोणाचा अवमान आहे ते ज्याने त्यांनी विचारधारा राजकीय दृष्ट्या करावं, नक्की करावं. पण त्यांना जर पश्चाताप झाला असेल खरं आहे, कारण जे चित्र महाराष्ट्रात उभं राहिलं, आम जनता बघते येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रत्येक वरिष्ठ नेत्याचं वक्तृत्व काय आहे आणि अशा पद्धतीने चर्चा होणं काय उचित नाही आहे. खरं तर मी राष्ट्रवादी अधिक काय बोलणार नाही आहे, कारण मी बरंचसं काय बोलून गेलेलं आहे. काही गोष्टींची मी सूचना आपल्या माध्यमातून केली आहे, ते सत्य होत चालले असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. म्हणून सगळ्यांनी सावधतेचा पवित्रा तयार केला आहे आणि जे वक्तव्य केलं त्याला काउंटर करताना भारतीय जनता पार्टीने जे काही वक्तव्य केले त्या मताशी मी सहमत आहे.
सर, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे, मात्र डॉन डॉन वरून या ठिकाणी खूप मोठ्या कमेंट्स होत आहेत. काय सांगाल, शिवसेना की राष्ट्रवादी? डॉन नेमकं कोण आहे आणि कोणाच्या पक्षात आहे?
आता श्रीवर्धन श्रीवर्धन नगरपंचायतीचे नगरपालिका निकाल लागला, तिथे आमचाच म्हणजे आम्ही त्याला समज दिलं तेच आहे, मासळा आमच्याकडे आलेला आहे. मग जिल्ह्याचा डॉन कोण आहे, स्वतःला काहीतरी म्हणून घेणं आणि लोकांसमोर वेगळी भूमिका मांडणं. आणि म्हणून मगाशी माझ्या मी भाषणामध्ये सांगितलं की ते डॉन असतील तर मैं डॉन आहे, असंच आहे ना, त्याच्यामुळे ही भूमिका पुढे चालू राहील.
मंगेश काळोखे यांचं जे प्रकरण हत्येचं आहे, वेगवेगळे त्या ठिकाणी नवीन नवीन त्या ठिकाणी निष्कर्ष निघतायत. महेंद्र थोरवे यांना कशा पद्धतीचा पाठिंबा आपला शेवटपर्यंत राहील? राजकारण केलं जाते असे म्हणतायत.
आणि शंभर टक्के पाठिंबा राहील.
विशेष सर सर विशेष म्हणजे याच्यात जे दहा गुन्हा दाखल झाला त्याच्यात सुधाकर घारे आणि भगतचं नाव आहे, मात्र या दोघांनाही अद्याप अटक केलं नाही.
असं आहे की काळोखी आमचा अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता होता, अनेक वर्ष पक्षाबरोबर प्रामाणिक काम केला कार्यकर्ता, आणि अशा पद्धतीने निगूढ हत्या होणं हे काय शोभनीय राजकारणात ठीक आहे. ज्यांच्यावर आक्षेपार्ह आरोप झालेत, आता त्यातले काही आरोपी ट्रेस आउट झालेत, पकडले गेलेत, त्यांची हळूहळू माहिती पुढे येते. हा कदाचित गेम प्लॅन नाही ना अगोदरचा, तर या याचं षडयंत्र अगोदर कुठल्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांच्या जवळ आश्रयाखाली झालेलं नाही ना, याची मोठी खूप शंका आहे. म्हणजे पोलीस तपास त्यामध्ये चालू आहे, पोलीस तपासात ते सत्य बाहेर नक्की येईल. जे आपण आता दोघांची नावं घेतली ते अजून ट्रेस आउट झालेले नाही आहेत. पोलीस यंत्रणा सज्ज आहे आणि नक्की त्यांना ट्रेस आउट करून योग्य जी काय माहिती खालून जे काय आरोपी ट्रेस आउट झाले त्यांनी कोणाकोणाचं नाव याच्यामध्ये सामील केलेलं आहे. त्यामुळे आमच्या महेंद्र थोरवे जे काय त्या ठिकाणी भाष्य केलंय त्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि समर्थन आहोत.
फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवला जाणार आहे.
कोण?
नाही, आंधळे बहिरे असं काय माझं व्यक्तिगत हे नाही आहे, पण एकंदर आता ज्या निवडणुका येऊ येऊ घातल्यात किंवा मागच्या झाल्यात, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी नियुक्ती करून मग बाकीची चर्चा केली जाते.
साहेब.
विधानसभेला देखील कार्यकारिणी निवडणूक त्याची चर्चा केली जाते, कोर कमिटी याचा अर्थ.
एकदम मस्त
पण जिल्हा परिषद निवडणूक किंवा मागच्या नगरपालिकेच्या निवडणूक कोर कमिटी झालीच नाही आहे. आणि म्हणून मी सांगितलं की रायगड जिल्हा सुज्ञांचा जिल्हा आहे, म्हणून बाकी व्यक्तिगत भाषण करताना जसं आपण मराठीत बोलत जातो ना की सगळ्या कोण डोळ्यावर हात ठेवतो, कोण कानावर ठेवतो, कोण तोंडात ठेवतं, पण आंधळे बहिरे आणि मुके असं भूमिका घेऊ नये अशी माझी त्याच्या मागची उद्देश आहे.
ओके ओके सर, थांबा. नाही नाही नाही.
तर कशा पद्धतीमध्ये झेडपीला फायदा होऊ
जबरदस्त राजा केणी आहे, आमचा जिल्हा प्रमुख आहे आणि खरं त्याचे कर्तृत्व बघितलं जसं छोटमशा शून्यात आता राजाही शून्यात आलेला आहे, माझी काल तशीच आहे. त्रिकूट एकत्र आहे आणि पक्षाचा आदेश किंवा आशीर्वाद नक्की आहे. आमचे शैलेशजी या ठिकाणी आहेत, दीपकजी आहेत. एक चांगली फळी खऱ्या अर्थाने विधानसभा मतदार तयार आहे किंवा जिल्ह्यामध्ये आहे. बरेचसे त्या मतदारसंघामध्ये देखील चांगल्या प्रकारे मध्यंतरी गेलेले काही नेते पुढे पक्षामध्ये येतात. जे चित्र आता उभं राहतं रायगड जिल्ह्यामध्ये ते खऱ्या अर्थाने समर्थाने निश्चित आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष नंबर एक आहे.
Thank you.